नवापूर येथे शिवजयंतीपूर्वी गड किल्ले बांधणी स्पर्धा घेत शिवाजी महाराजांच्या इतिहासाला उजाळा. विद्यार्थ्यांनी साकारल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडांची आकर्षक प्रतिकृती. इतिहासाची गोडी वाढवण्यासाठी नवापूर नगरपरिषदेचा स्तुत्य उपक्रम. नवापूर येथे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला इतिहासाचा जिवंत जागर अनुभवायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी नवापूर नगरपरिषदेच्या वतीने शहरस्तरीय गड किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. नगरपालिका टाउन हॉल येथे पार पडलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत विविध ऐतिहासिक किल्ल्यांच्या आकर्षक प्रतिकृती साकारल्या. विद्यार्थ्यांनी रायगड किल्ला, राजगड किल्ला, प्रतापगड किल्ला, सिंहगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला यांसह अनेक गड किल्ल्यांच्या वास्तवदर्शी प्रतिकृती उभारल्या. इयत्ता पहिली ते 12वी तसेच खुल्या गटातील स्पर्धकांनी गिरिदुर्ग, जलदुर्ग आणि भुईकोट किल्ल्यांचे मॉडेल तयार करत इतिहासाची गोडी जपली. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासपूर्ण दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचावा, हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश होता. या स्पर्धेतील विजेत्यांना येत्या फेब्रुवारी 19 रोजी स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येणार असून नागरिकांनीही या उपक्रमाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले आहे. नवापूरमध्ये शिवजयंती निमित्त इतिहासाचा अभिमान जागवणारा हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.